चालणं झोक चालणं ठुसूक, मला आलं हसू, हसले गालात पुसलं रंग मालात. वखनची वस्ती खांद्यावर भकरदनची दस्ती. चंद्रपूर चंद्रपूर साडीचा थाट, हैदराबादचा राजा पुसतो देऊळगावचा घाट. देऊळगावचा आडकिता ढवळी सुपारी धान्याची खरीद केली वाटी. पुण्याला बेपार दाटी, पुण्याची खारीक बेलापूरला कायदा बारीक. नगरची पिशी नऊशेची डबी, कोकणात मोटर उभी. मोटर बाळापूरला पेठा, गावाला पाण्यास तोटा, मजकूर की पेटी मथुर का पेढा. पायाशी बंदी तोडा, कमानी दरुजा त्याच्यावर बसला बगळा. रामनाथ पाटलाच नाव घेते इळ गेला सगळा.
बाई पाय ग पड ग वाकून, मान ग यायचा राखून. सासर घरी करू नको चुक ग, सासर घरी करू नको चुक. सासूला दे आधी चहाचा कप ग, सासूला दे आधी चहाचा कप. बाई पाय ग पड ग वाकून, मान ग यायचा राखून. बाई पाय ग पड ग वाकून, मान ग यायचा राखून. लेकीला माझी लय शिकवण ग, लेकीला माझी लय शिकवण. घरात ठेव बाई साऱ्याचा मान ग, घरात ठेव बाई साऱ्याचा मान. पाय तू पड ग वाकून, मान बाई यायचा राखून. पाय बाई पड ग वाकून, मान ग यायचा राखून. पती संग बाई बोल गोड गोड ग, पती संग बाई बोल गोड गोड. जाऊ नको ग शब्दाच्या पुढं, जाऊ नको ग शब्दाच्या पुढं. पाय बाई पड ग वाकून, मान ग यायचा राखून. पाय ग पड बाई वाकून, मान ग यायचा राखून. माहेर तुझं ग पिंपरी गाव, माहेर तुझं ग पिंपरी गाव. आई बापाचं निघन नाव, आई बापाचं निघन नाव. पाय बाई पड ग वाकून, मान ग यायचा राखून. पाय बाई पड ग वाकून, मान ग यायचा राखून. एवढी ने बाई माझी आठवण ग, एवढी ने बाई माझी आठवण. बकाल पाटलाची झाली तू सून, बकाल पाटलाची झाली तू सून. पाय बाई पड ग वाकून, मान बाई यायचा राखून. पाय बाई पड ग वाकून, मान ग यायचा राखून.